अभंग क्रमांक अठरा. गरुडाचे वारिकी कासे पीतांबर सावळे मनोहर कै देखणे. बरवया बरवटा घळमया सावळा वैजयंतीमाळा गळा शोभे. मुकुट माथा कोटी सूर्याचा झल्लाळ कौस्तुभ निर्मळ शोभे कंठी. ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ वामांगी वेल्हाळ रखुमादेवी. उद्धव अक्रूर उभे दोन्हीकडे वर्णिती पवाडे सनकादिक. तुका म्हणे नव्हे अनेकासारखा तोची माझ सखा पांडुरंग. अर्थ, अश्वावर आरूढ झालेले, कमरेला पितांबर नसलेले मोहक असे हे सावळे सुंदर रूप मी केव्हा पाहीन? उत्तमात उत्तम असे मेघासारखे श्यामल हे रूप आहे. गळ्यात वैजयंती माळा शोभत आहे. त्याने मस्तकावर कोटी सूर्याच्या तेजाप्रमाणे झळकणारा मुकुट घातला आहे. गळ्यात कौस्तुभमणी शोभून दिसत आहे. सर्व सुखाने युक्त असे हे सुंदर रूप असून त्याच्या डाव्या बाजूला अतिशय सुंदर अशी रखुमाई आहे. त्याच्या दोन्ही बाजूस उद्धव व अक्रूर हे उभे आहेत. सनकादिक त्यांच्या कीर्तीचे गुणगान करत आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, जो इतर कोणासारखाही नाही ऐसा ईश्वर माझा सखा पांडुरंग आहे. अभंग क्रमांक एकोणावीस. ब्रह्मादिक जया लाभासी ठेंगणे बळिये आम्ही भले शरणागत. कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ झाला पद्मनाभ सेवाऋणी. कामधेनूचिया क्षीरा पार नाही इच्छेचेही वाही वर्षावे. बैसलिये ठायी लाभले भरते त्रिपुरी वर्ते भेदी ऐसे. हरी नाही आम्हा विष्णुदासा जगी नारायण अंगी विसावला. तुका म्हणे बहु लाटे हे भोजन नाही रिता कोण राहत ना राहो. अर्थ, ब्रह्मादिक देवसुद्धा ज्या भक्तिप्रेमाच्या लाभाला पारखे झाले तो लाभ आम्हाला मिळाला आहे. आम्ही परमेश्वराला शरणागत आम्ही आहोत म्हणून बलवान आहोत. आम्ही विषय वासनेचा त्याग केल्यामुळे या भजनाचा लाभ आम्हाला झाला आहे. आमच्या भक्तीमुळे हा परमेश्वर आमच्या आमचा ऋणी झाला आहे. कामधेनूच्या दुधाला अंत नाही. याचकाच्या मर्जीप्रमाणे ती त्याला दुग्धपान देत असते. तसा परमेश्वर भक्ताच्या इच्छेला मान देत असतो. परमेश्वराचे असे भरते आमच्या मनामध्ये निर्माण झाले आहे की त्यामुळे त्रिपुटाही भेद करता येतो. आमच्या ठिकाणी परमेश्वराचा वास असल्यामुळे आम्हाला हार मान्य मानण्याची माहीत नाही, कारण आम्ही विष्णुदास आहोत. या भक्तिप्रेमाच्या भोजनामुळे विचारी मनुष्य उपवासी राहत नाही. अविचारी मनुष्य भक्तिप्रेमाला मुकला आहे. अभंग क्रमांक वीस. दुजे खंडतरी उरला तो अवघा हरी आपणा बाहेरी न लागे ठाव धुंडावा. इतुले जाणावया जाणा कोंडतरी मने म्हणा पारधीच्या खुणा जाणते नेची साधव्य. देह आधी काय खरा देह संबंध पसा पसारा बुजगावणे चोरा राक्षनसे भासते. तुका करी जागा नको वापसू आहेसी तू अगा अंगी डोळे उघडी. ज्ञान मिळाल्यामुळे द्वैत भावनेचा निरास होतो. सर्वत्र परमेश्वराचा संचार आहे हे ध्यानात येते. त्यामुळे आपल्यामधील आत्माराम ओळखता येतो. हे रहस्य जाणून घेण्यासाठी या आत्मारामाची ओळख पटवून घेतली पाहिजे. ज्याप्रमाणे पारध्याची कला पारध्यालाच अवगत असते, तसे विष्णुदासाचे मन परमेश्वराला जाणून त्याच्याशी एकरूप होते. विषय वासनेमध्ये गुंतलेला हा देह खरा आहे का हे समजल्यावर देहासंबंधीचा पसारा खरा की खोटा लक्षात येते. जसे शेतातील बुजगावणे चोराला पिकाचे रक्षण करणारे वाटते, तसा भ्रम मनुष्याच्या मनात देहाविषयी निर्माण होतो. तुकाराम महाराज म्हणतात, हे जीवा, जागा हो आणि तुझ्यामधील आत्मारामाला ओळख, पटवून घे, कारण तूच परमेश्वर स्वरूप आहेस.